तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवर एक असं मंदिर आहे जिथे भूतांनी झपाटलेली माणसं ही भूतांपासून मुक्ती मिळवण्यासाठी येतात. भीमा व अमरजा नद्यांच्या संगमाच्या काठावर श्री क्षेत्र गाणगापूर वसलंय. या मंदिरात दत्त महाराजांच्या दर्शनासोबतच लोक त्यांच्या अंगातील भूत उतरवण्यासाठी देखील येत असतात. येथे साक्षात दत्त महाराजांचा वास आहे अशी अनेकांची श्रद्धा आहे. कोणत्याही व्यक्तीला भूतबाधा झाली असेल तर त्या माणसाला गाणगापुराला आल्यावर या समस्येपासून आराम मिळतो असं सांगितलं जातं. या समस्येपासून मुक्त होण्यासाठी अनेक लोक अमावस्या आणि पौर्णिमेला मंदिरात येतात. या दोन्ही दिवशी महामंगल आरती चालू असताना अनेक माणसे विचित्र अशी कृत्य करायला लागतात. आरती दरम्यान अनेक पीडित लोक देवाला शिव्या देतात, किंचाळतात आणि ओरडतात. विशेष म्हणजे वृद्ध देखील अशी कृत्य करतात. दत्तगुरूंच्या समोर वाईट शक्तींचा निभाव लागत नसल्याच्या कारणाने येथे आल्यावर भूतबाधेच्या समस्या दूर होतात अशी भक्तांची श्रद्धा आहे. गाणगापुराच्या मंदिरात आल्यानंतर आम्हाला भूतबाधेच्या समस्यापासून मुक्तता मिळाली आहे असं अनेक जण स्वतःहून सांगतात. तर तुम्ही कधी महामंगल आरतीच्या वेळी गाणगापुराच्या मंदिरात गेला आहात का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि ही रील तुमच्या झपाटलेल्या मित्राला नक्की शेअर करा.